नमस्कार, कसे आहात? माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमचे गणपती बाप्पा काल विसर्जन झाले आणि आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी मुलांना घेऊन गणपती बघण्यासाठी मुंबईला निघालो होतो आणि आम्ही आता पोचलेलो आहोत इकडे मुंबईमध्ये. आणि सर्वात पहिले आम्ही ना परळचा सम्राट बाप्पांचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. बघू शकता लाईन किती होती तिथे. त्याच्यामुळे मला काय आतलं शूट करता नाही आलं. आणि तिथे ना स्वामींचं मठ होता. मग आम्ही मस्त तिथे मठात गेलो आणि स्वामींचं दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो आणि तिथून निघालो. तर तिथे बघू शकता तुम्ही पर्स वगैरे किती सुंदर सुंदर आलेले आहेत, जीन्स पॅन्ट आणि प्रकार प्रकारचे. म्हणजे तिकडे ना साऊथ मुंबईला म्हणजे असं नवीन नवीन व्हरायटी येत असते. एवढे सुंदर सुंदर होतं ना बघण्यासारखं. तर आम्ही ते बघत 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 निघालो आणि आम्हाला ना आता आमच्या म्हणजे गणपती बाप्पाला बघायला जायचं होतं. आणि ती मूर्ती होती परळची सर्वात बेस्ट मूर्ती आणि तिथेच माझं घर पण आहे. आमच्याच बिल्डिंगच्या खाली बाप्पा विराजमान होतात. आणि आता हे बघा मी निघालेली आहे आणि माझ्या एरियामध्ये येऊन मला एवढं छान वाटते. हे बघू शकता तुम्ही, साईबाबाचं मंदिर आहे आणि ही बिल्डिंग म्हणजे हे टावर आहे ॲक्च्युली. इथे ना पहिले माझ्या मिस्टरांची पहिले चाळ होती, म्हणजे माझे सासरे होते तेव्हा, आणि तिथे चाळ होती आणि त्याच्या साईडला मग त्या बिल्डरनी आमची ती चाळीची जागा घेतली आणि तिथे हा मोठा टावर उभा केला आहे आणि त्यांच्या शेजारी आम्हाला 8 माळ्याची बिल्डिंग बांधून दिलेली आहे आणि तिथे आमचा रूम आहे आणि तिथेच आमचे त्याच बिल्डिंगखाली आमचे बाप्पा विराजमान होतात. आणि माझ्या एरियामध्ये आल्यामुळे मला एवढं छान वाटतं आहे, एकदम असं म्हणजे मला असं वाटतं का म्हणजे एकदम आता मला ते सांगता पण येत नाही, एवढं छान वाटतं आहे. आणि तिथे ना मिस्टरांचे मित्र भेटलेले आहेत, कारण त्यांचं लहानपण तिथेच गेलेलं आहे, जन्म पण तिकडचाच आहे केम हॉस्पिटलचा. आता त्यांना पण एवढं छान वाटते तिथे आल्यावरती, त्यांचे मित्र वगैरे आणि त्यांच्या गप्पा वगैरे चालू होत्या. मग मी थोडा वेळ तिकडेच थांबून घेतले. आणि मग हे बघा, बघू शकता तिकडे थोडीशी लाईन तुम्हाला मी बाहेर गेल्यावर तशी दाखवेलच. आम्ही ना इकडच्या साईडने आलेलो होतो, कारण तिथून ना आमच्या बिल्डिंगच्या लोकांना डायरेक्ट आतमध्ये एंट्री असते. आणि बाप्पांना सर्वोत्कृष्ट पुरस्कार पण भेटलेला आहे. आणि न्यूज लोकमत 18वाल्यांनी पण तिथे मोठमोठे बॅनर लावलेले होते. बघा मी आतमध्ये गेल्यावर बाप्पाचं थोडंसं शूट केलेलं आहे.
बघू शकता एवढी मोठी मूर्ती आहे ना, ती मोबाईलमध्ये असे फोटो पण काढता येत नव्हता, एवढी भारी मूर्ती आहे. आणि ती बॅलेन्सिंग मूर्ती म्हणून तिला सर्वोत्कृष्ट पुरस्कार पण भेटला आहे. बघू शकता बाहेर किती मोठी लाईन आहे. ही लाईन हे बघा, ही आमची जरीमरी माता आहे, ही आमची बिल्डिंग आहे आणि ह्याच्याच खाली आमचे बाप्पा विराजमान झालेले आहेत. बघू शकता तुम्ही गर्दी, म्हणजे इथे VIP pass पण आहेत आणि आपले साधे पास पण, आणि अशी लाईन पण होती, एवढी गर्दी होती. आम्ही तिथून निघालो आणि तिकडे ना भरपूर म्हणजे असे भरपूर गणपती बाप्पा आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. मग आम्ही ह्या बाप्पांचं दर्शन घेतलं. किती सुंदर मूर्ती आहे बघा तुम्ही, किती छान. आणि मग तिकडनं मुलाला भूक लागलेली होती, मग मिस्टर बोलले आपण सगळेच जण थोडा थोडा नाश्ता करून घेऊ. मग आम्ही वडापाव, भजीपाव हे घेऊन असं मस्त नाश्ता केला आणि पुढे मग परत गणपती बाप्पा बघण्यासाठी निघालो. असं म्हणजे खात खात गणपती बाप्पा बघण्यामध्ये ही एक वेगळीच मजा असते, मुलांना तीच मजा खूप आवडते. हे बघा किती सुंदर बाप्पा आहेत, बघू शकता किती भव्य दिव्य अशा मोठ्या मोठ्या मूर्तीज आहेत. म्हणजे आपण त्यांच्या एकदम असं पायाच्या म्हणजे पायाच्या तिथे पण नाही, एवढी भारी, एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या. मग आम्ही तिथून निघालो, परत पुढे गेलो, तिथे डोसा वगैरे खाल्ला आणि तिथून परत निघालो आणि तिथे परळलाच आम्ही गणपती बाप्पांना दुसरीकडे म्हणजे बघायला गेलो परळमध्येच. बघू शकता हे परळचे इच्छापूर्ती गणपती बाप्पा आहेत. इथे ना म्हणजे ह्या बाप्पांकडे आपली कुठली पण इच्छा असेल ना, ती मागितली तर तिथं पूर्ण होते, म्हणजे असा नवस केला जातो. तिथे ना भरपूर लोकांचा नवस झालेला होता वाटतं, कारण भरपूर नारळ आणि कोणी कोणी काय काय बोललेलं होतं ते तिथे भरपूर जणांनी ठेवलेलं होतं. मग बाप्पांचं मस्त दर्शन घेतलं आम्ही, खूप वेळ म्हणजे अर्धा एक तासमध्ये बसलो, बाहेर निघालो आणि तिथे बाहेर मुलांसाठी असं काही काही होतं ते बघितलं. आणि पुढच्या गणपती बाप्पांना बघण्यासाठी जात होतो. मिस्टर बोलले खूप लाईन आहे, चला वापस. मी बोलले नाही, चला आपण जाऊ. आणि मग दर्शन घेतलं आणि आतमध्ये ना मला शूट नाही करता आलं, मग तिथून पण आम्ही निघालो बाहेर. आणि बघू शकता तुम्ही आजूबाजूला परिसर एवढा छान वाटतंय ना. मला माझ्या इकडे आल्यावर म्हणजे मला जाण्याची परत इच्छाच नव्हती तिकडं भाड्याच्या घरामध्ये, पण शेवटी काय करणार ना, इकडचा पण रूम सासूबाईंनी माझ्या भाड्याने दिलेला आहे. आणि मी ना ह्याच्यामध्ये छोटंसं गौरीची क्लिप पण ॲड करणार आहे, कारण माझ्या मम्मीच्या इकडे ना गौरी बसतात. हे डेकोरेशन माझ्या बहिणीने केलेलं आहे. म्हणजे बहीण भाऊजाई सगळेच असे घरातले सगळे मेंबर्स त्याच्यामध्ये ॲड आहेत. ही बहिणीने मस्त अशी रांगोळी काढलेली आहे, बघू शकता तुम्ही. तिला ना एकदम छान छान रांगोळ्या वगैरे येतात, डेकोरेशन म्हणजे ती ऑलराऊंडर आहे, तिला सगळं येतं, सगळं एकदम हुशार आहे ती. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान डेकोरेशन केलं आहे. आईनी भाऊजाईनी फराळाचं केलं, तिने पण मदत करू लागली त्यांना फराळाचं वगैरे करण्यामध्ये. हे साड्या वगैरे बघा ना किती छान घातलेल्या आहेत. आणि म्हणजे गौरी आल्या म्हणजे पूर्ण एक एक त्यांचं एक एक वस्तू आठवण करून करून ठेवावं लागतं, हे कुठे ठेवायचं ते कुठे ठेवायचं. आणि फराळाचं बघा तुम्ही किती छान केलेलं आहे माझ्या मम्मीनी, बहिणीनी, भाऊजाईंनी. किती भारी ना बघा, किती छान वाटतंय जाऊन असं पटकन घेऊन खावंसं वाटतंय. आणि लक्ष्मी मातांना म्हणजे आमच्या इकडे ना मराठवाड्यामध्ये महालक्ष्म्या बोलतात, त्यांना असं बघतच राहावंसं वाटतंय. आणि काय करणार, मला काही जाता नाही येत. मी दरवर्षी महालक्ष्म्यांना ना फोटोमध्ये आणि व्हिडिओमध्येच बघते. माझी बहीण मस्त मस्त फोटो काढते, व्हिडिओ काढते आणि मला पाठवत असते. बघू शकता किती सुंदर डेकोरेशन झालेलं आहे. आणि हे सगळ्यांनी मदत करू लागले, वडिलांनी मकर वगैरे लावलेला आहे आणि बहिणीची खूप जास्त मेहनत आहे याच्यामध्ये. आई आणि भाऊजाई स्वयंपाक म्हणजे देवी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी महानैवेद्य असतो, त्याचा स्वयंपाक करत होते आतमध्ये. बहीण इकडं बघत होती काही कमी नको पडायला देवींना, आणि कुठं काय चुकलं कुठं काय राहून गेलं ती आठवणीने एक एक वस्तू ठेवत होती तिथे. आणि बघू शकता किती तेज म्हणजे रूप कसं खुलून आलंय ना देवीचं, एकदम भारी वाटतंय, एकदम मस्त. मला तर काही तिथे जाऊन दर्शन घेता नाही येत, पण मला असं व्हिडिओमधूनच मी मस्त पाया पडते देवीच्या आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असं सदैव असू द्या बोलते. हे ना डांगर आहे, ह्या डांगराचं खूप महत्त्व असतं तिकडे. ह्या डांगराची पण किंमत भरपूर असते तिकडे. किती भारी वाटतंय बघा तुम्ही, एकदम छान वाटतंय. म्हणजे गौराईला असं बघतच राहावं असं वाटतंय. एकदम भारी खुलून आलंय त्यांचं चेहरा, रूप म्हणजे रूप एकदम भारी खुलून आलंय. आणि ना माझ्या मम्मीच्या इकडे ना भरपूर जणांकडे गौरी असतात, म्हणजे त्यांची एक प्रकारे स्पर्धा असते का कोणाच्या गौरी कशा असतील काय नाही. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय. आणि हा ना माझा छोटासा व्हिडिओ तुम्ही पुढे पण एन्जॉय करा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बघा तुम्ही आमच्या लक्ष्म्या कशा दिसतायत त्या. किती सुंदर ना. चला बाय.